Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर. आपण पाहताय Times of Nagar. आज नगर शहरामध्ये एकंदरीत वातावरण खराब झालेलं आहे, दूषित झालेलं आहे. त्याचं कारण असं, पारातोटी कारंजा या ठिकाणी काही आयोजकांनी I love Mohammed या नावाची रांगोळी काढली होती आणि त्या रांगोळीच्या निषेधार्थ, जमिनीवर काढलेल्या रांगोळीच्या निषेधार्थ मुस्लिम समाज आक्रमक झालेला आहे. अल्तमश जरीवाला यांच्या फिर्यादीनुसार कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल झाला आणि मुस्लिम समाजाचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. मुस्लिम समाज एकंदरीत रस्त्यावर उतरलेला आहे आणि आपण पाहतोय की या ठिकाणी पूर्णपणे पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे, पोलिसांचे वाहन इथं तैनात करण्यात आलेलं आहे आणि ह्या भागाने आपण पाहू शकतो की मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेला आहे. मुस्लिम समाजाचा रोष हा वारंवार वाढत चाललेला आहे. त्याचं कारणही तसंच आहे. प्रत्येक वेळेस प्रेषित मोहम्मद यांच्या विरोधामध्ये कुठेतरी टिप्पणी केली जाते, त्यांच्या विरोधात काहीतरी चुकीचं बोललं जातं आणि मुस्लिम समाज प्रत्येक वेळेस आक्रमक होत असतो, हे आपण पाहत आलेलो आहे. मागील काही दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर देखील याच निषेधार्थ पैगंबरांच्या संदर्भामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी बोलण्यात आल्या होत्या त्याच्या निषेधामध्ये महिलांनी देखील मोठा मोर्चा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडकवला होता. सध्याची परिस्थिती अशी आहे, अल्तमश जरीवाला यांच्या फिर्यादीनुसार कोतवाली पोलीस ठाण्याचे नूतन जे पोलीस निरीक्षक आलेले आहेत संभाजी गायकवाड यांनी त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे आणि गुन्हा दाखल करून आरोपी ताबडतोब अटक करण्यात आलेला आहे. असे खरे सिंगम अधिकारी जर शहरामध्ये असतील, शहराच्या पोलीस ठाण्यांमध्ये असतील तर ही परिस्थिती नियंत्रणामध्ये आणण्यासाठी पोलिसांना मदत होईल.
ओए चालू है, चालू है, चालू है. एक बात समझो, हम यहाँ पर बैठकर किसी भी चीज के लिए कुछ तो चाहत होगी, क्या चाहते? मैं बैठे चक्का जाम कर लिया हमने. सुनो सुनो सुनो, बात समझो, चाह रहे क्या? ये रोड जाम करें, ये चक्का जाम करें, ये चक्का जाम के जरिए से हम क्या चाहते, क्या करना चाहते? क्या कहना चाहते? अरे सुनो, एक मिनट. ए अय्यूब, ए अय्यूब, क्या बोल रहे हो? बोलो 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 बोलो. बात समझो, बात समझो. हम हम हिंदुस्तान में रहते हैं. सिर्फ एक चीज के लिए इतना बोलबाला करके ये तरीका.
वो अपने वास्ते खड़े रहेंगे.
चलो चलो चलो, जल्दी चलो चलो.
याला गाडीत बसवा पहिला.
अहो, हे इथून घेऊन गेला तो. काय तुम्हाला पोरगा आहे?
आपल्याला वारंवार सूचित केलेला आहे की आपला जमाव बेकायदेशीर आहे, आपण या ठिकाणी निघून जा. रस्त्यावर थांबलेले सर्वांनी या ठिकाणी निघून जायचं आहे. आपल्याला वारंवार आपल्याला सांगितलेलं आहे की आपला जमाव बेकायदेशीर आहे, आपला जमाव बेकायदेशीर आहे. आपण या ठिकाणी निघून नाही गेला तर आपल्यावरती कारवाई करण्यात येईल, आपल्यावरती कारवाई करण्यात येईल. ते रस्त्यावरचे सगळे स्टाफ काढून घ्या सगळं.
विनाकारण गर्दी करून थांबू नका. पोलीस आपल्यावर कुठलीही कारवाई करत नाही, परंतु आपण कायदा सुव्यवस्था जर बिघडवली तर पोलिसांना योग्य ती कारवाई करावी लागेल. सर्वांना विनंती आहे, आपण इथून शांततेच्या मार्गाने निघून जायचं आहे. तरुण मुलांना विशेषतः सूचना आहे, आपण कायदा हातात घ्यायचा नाही कोणत्याही परिस्थितीत. मग कायदा सुव्यवस्था राखायची जबाबदारी पूर्णपणे आमची आहे, ते आम्ही योग्य त्या पद्धतीने पार पाडू. सर्वांना विनंती आहे, निघून जायचं आहे. आपला जमाव बेकायदेशीर आहे, आपला जमाव बेकायदेशीर आहे.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.